Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डकडून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल दिला जाणारा दोन हजार तेवीसचा आदर्श पत्रकार पुरस्कार पत्रकार किरण घोरतळे पाटील यांना देण्यात आला आहे. तर पोलीस खात्यातील आदर्श पोलीस पुरस्कार हा पोलीस नाईक श्री आकाश फाजगे यांना देण्यात आला. या पुरस्काराचा वितरण सोहळा शनिवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन, घोले रोड इथं पार पडला. किरण घोरतळे पाटील हे शिक्षक असून मागील अनेक वर्षांपासून ते पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय काम करतायत. शिक्षक आणि पत्रकार या दोन्ही भूमिका पार पाडताना त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रात देखील त्यांचा मोलाचा वाटा आहे. सामाजिक कार्याची आवड असल्यानं सामाजिक प्रश्न आपल्या लेखनातून ते नेहमीच मांडत असतात. सामाजिक कार्याची आवड असल्यानं पत्रकारिता या क्षेत्राकडे वळल्याचं यावेळी किरण पाटील यांनी सांगितलंय. तर पोलीस हवालदार आकाश फाजगे हे मागील पंधरा वर्षांपासून पुणे शहरामध्ये देशसेवेचं कर्तव्य बजावत आहेत. पोलीस खात्यामध्ये ही त्यांची तिसरी पिढी असून देशसेवा करण्याचं भाग्य आम्हाला मिळत असल्याचा आम्हाला आनंद असल्याचं आकाश फाजगे यांनी सांगितलंय. त्यांना काही दिवसांपूर्वीच पोलीस दलातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस महासंचालक पदक प्रदान करण्यात आलं. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून महिला आयोगाच्या राज्याध्यक्षा रुपालीताई चाकणकर, सहाय्यक पोलीस आयुक्त आर एन राजे, पोलीस उप आयुक्त स्मार्तना पाटील, माजी मंत्री ज्ञानेश्वर कांबळे तसेच वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड लंडनचे उपाध्यक्ष doctor Mehboob Sayyad, Maharashtra book of रेकॉर्डचे अध्यक्ष आदम अली सय्यद, सतीश राठोड, स्नेहाताई कुलकर्णी तसेच मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.